नमस्कार सगळ्यांना. सकाळची सुरुवात झाली बघा. सकाळचे सात वाजलेत. असा काहीतरी दिवस आलाय वर. सकाळी सकाळी थंडी आहे, त्याच्यामुळे उन्हाच्या ह्याला चूल पेटवून त्याच्यावरती चहा करायला सुरुवात केली बघा. सकाळ स्वयंपाक इथं बनवायचा आहे. सगळ्यांची आवड होती चुलीवर स्वयंपाक बनव, चुलीवर स्वयंपाक बनव. एकदा चूल पेटवली की सगळी शेकायला येते तिथे. चालले असं चूल. ही अशी डाळ बनवली आहे बघा. आणि इकडे चुलीवर चपाती चालू आहे. कशी आहे बघा चुलीवर चपाती. चुलीवर एकदम मस्त स्वयंपाक होतो. झालं तर जेवण हे सगळं झालं आता. आता आम्ही चाललोय रानात. तर रानात काय करायला चाललोय, त्या दिवशी जी आपण मका तोडली होती का नाही, त्याच्या पेंड्या बांधल्या त्या, ते लावायचे ढेपण, रान मोकळं करायचे, तर ती लावायसाठी थांबलोय. पण आज सौरभ सौरभ का घरी थांबलाय र? आज सौरभ आहे आजारी, त्याला झाली सर्दी खोकला जाम आहे असा, त्यामुळे आज ती थांबलाय. बघा मकवान लावायला पेंड्या बांधल्या, त्या आधी गोळा करायचा आणि मग ढेपण लावायची.
ए, इकडे सर तुला जागा देतो झोपायला.
आज ही पण आहे तर माझ्यासोबत. होय हो, काय म्हणताय मग?
काय नाही, काम नको पडले पुढं, तेवढं करून टाकू.
हम्म. होय जरशी
असं मोबाईल धरून अं, बसल्यावर लवकरात लवकर अं, होईल काम आपलं.
<laughs> काय करावं मग आता, ही पण थोडा जोडधंदा ठेवायचा, सगळंच ठेवायचं थोडं थोडं.
हा. कशा आवाज आला?
काय फुटलं का माहिती. हा थोडं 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 करायचं आपलं शेतकऱ्याला, काय करायचं
हं?
आपण थोडीच नोकरीवाले, थोडं थोडं करायचं.
नको, अरे हात लावू नको.
मग जरशी चांगली त्या जरशा मस्त आहे त्या, <laughs> मस्त आहे.
हां, होय होय. नाही जर्शीमुळे हे असं व- वाढून ठेवले ना बघा. बसा एक मिनिट नाही, हाडा खुळखुळ आहे.
हम्म. हम्म. <laughs> हाडाला कुळकुळा आहे.
<laughs>
काय बारक्यापणी खेळला होता कुळकुळा?
हाय.
<laughs> होय बारक्यापणी,
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
होय लहानपणी खेळला नव्हता काय कुळकुळा?
हं. आता लहानपण खेळा म्हणून आता हाडा खुळखुळ करून घ्यायचा आहे.
<laughs> काय
झोपा.
असं आहे बघा मकवान हे सगळं हे चाललंय असं.
इथं झोपतो.
हे आता ही गोळा करायचं आहे आणि ही ढेपण आहे ना, हे दिसते ढेपण, ही तर लावायचं आहे बघा. अर्धी लावली आहे आम्ही ती.
समोरच्या कॅमेऱ्यानं दाखव की. करून मोती.
असं असं केलं बघा गोळा आम्ही. असं सगळं गोळा करून टाकलं. असं चाललंय, ठेवले गोळा करून. आता वर लावायची ढेपण त्याची. पण आता आम्हाला आलाय कंटाळा, त्यामुळे आम्ही आता थोडं थांबणार पाच मिनिट, मग सुरुवात करणार त्याला. बघा ढेपण लावून सगळं. आता ऊन लई पडलंय, चला जातो घरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, विसरू नका. धन्यवाद.